उपतिषदा पुष्पमाला उपतीषतू नाही हे अजितदादांची मिळकत आहे अजितदादांवरती कार्यकर्त्यांनी केलेलं प्रेम आहे व्यक्ती त्याच्या कामातनं लक्षात राहतो असं कायम म्हणतात आणि अजितदादांच्या बाबतीत तेच यं कृष्ण कृष्णीर्भवा संसाराणवैल पुरुषोत्तमः नारायणस्वश्रेष्ठलक्ष्मीकान्तवरप्रद अनेन तर्पणे नाथ प्रेतमोक्षो प्रदो भव आ, सुनेत्रा पवार आलेले आहेत अखेरचं दर्शन घेण्यासाठी सदतीस वर्षांचा या दोघांचा संसार होता आणि अर्थातच सुद्धा अनेकदा सुनेत्रा ताईंसोबतच्या अनेक आठवणी शेअर केल्या एक मुलाखत आपण घेतली होती सुप्रिया आणि सुनेत्रा पवार दोघींची तर त्यामध्ये दोघींनी सुद्धा दादा नेमके कसे आहेत याबद्दल सांगितलं होतं म्हणजे दोघांचं अगदी लग्न ठरल्यापासून ते राजकारणामध्ये अर्थातच एकमेकांना वेळ देता येत नाही ते स्वीकारलेलं असतं कुटुंबाने सुद्धा पण त्या त्या, त्या परिस्थितीत सुद्धा कसं हळवं मन आहे अजितदादांचं जे ते प्रत्येक वेळी जपतात कुटुंबाच्या पाठीशी उभे राहतात ते किती संवेदनशील आहे याची आठवण दादांच्या जवळ असलेला प्रत्येक व्यक्ती भेटल्यावरती नेहमीच सांगत असायचा की राजकारणाच्या पटलावर दादा जसे दिसतात सभांमध्ये जसे दिसतात ते जितके एक प्रकारे कठोर वाटतात किंवा रोखोक वाटतात तर ते तसे नाही आहेत हे कुटुंबातला प्रत्येक व्यक्ती मग सुप्रिया सुळे असो सुनेत्रा पवार असो किंवा त्यांच्या जवळचा प्रत्येक व्यक्ती हे कायम अधोरेखित करत राहायचा आणि त्याचीच प्रचिती आज येते म्हणजे प्रचंड भाऊक वातावरण आहे कुणी कुणाला समजवायचं कुणी कुणाला धीर द्यायचा हाज इ खरा प्रश्न राजेंद्र पवार रणजित पवार पवार जय सुमित्रा तई आणि सुप्रिया सुळे हे सगळे आपल्याला पाहायला मिळत आहेत पवार पण आहेत रोहित पवार आहेत श्रीनिवास पवार हे सख्खे भाऊ आहेत अजित पवारांचे छोटे सख्खे भाऊ तर रणजित पवार राजेंद्र पवार हे त्यांचे सख्खे चुलत भाऊ आहेत आणि जेव्हा राजेंद्र पवार म्हणजे रोहित पवारांचे वडील आपल्या कट्ट्यावरती आले होते तेव्हा सुद्धा त्यांनी खूप आठवणी जागवलेल्या अजित पवारांबद्दलच्या आणि अजित पवारांचं निर्व्यसनी असणं ज्याबद्दल दादाही खुल्याम पद्धतीनं सांगायचे राजेंद्र पवारसुद्धा त्याबद्दल बोललेले होते दादांच्या अनेक सवयींबद्दल त्यांनी भाष्य केलेलं होतं दादांची स्वप्न असो म्हणजे अजित पवारांचं बारामतीसाठी सतत विचारशील असणं सतत कृतिशील असणं आणि तो जो त्यांचा ध्यास आहे बारामतीच्या विकासाबद्दलचा आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाबद्दलचा याबद्दल अर्थातच कायम पवार कुटुंबातला व्यक्ती असो अजित पवारांचे कार्यकर्ते असो राष्ट्रवादीचे किंवा इतर पक्षातले नेते असो हे कायमच अस भरभरून बोललेले आहेत आणि बहुधा ते सफारीमध्ये जे व्यक्ती दिसत आहेत तर ते अजित पवारांचे चालक आणि त्यांनी असं म्हटलं की अजितदादांना त्यांनी म्हण